नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आनंदाची बातमी, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या वेतन आयोगापासून सेवानिवृत्त पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार, त्यांना मिळणार लाखो रुपयांची थकबाकी. तर याबाबत आदेशही जारी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकार पेन्शनधारकांवर मेहरबान झाले आहे. पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत सरकार एक मोठा निर्णय घेत आहे. तीस जून व एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता एक जुलै व एक जानेवारीची वेतनवाढ देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. त्यानंतर आता पेन्शनधारकांना आणखी एक अद्भुत भेट मिळण्याची शक्यता आहे. अनेक पेन्शनधारकांची पेन्शन खूप कमी असल्याचे अनेकदा दिसून येते. वेतन आयोग आल्यानंतर पेन्शनधारकांचे पेन्शन सुधारले पाहिजे, मात्र त्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा होत नाही. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शनधारकांची किमान पेन्शन नऊ हजारपेक्षा कमी नसावी, परंतु असे अनेक पेन्शनधारक आहेत ज्यांचे पेन्शन नऊ हजार रुपयापेक्षा कमी आहे. एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता, परंतु पेन्शनमध्ये सुधारणा करण्यात आली नाही. त्यामुळे आता पेन्शनधारकांना नऊ हजारपेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. अनेक निवृत्ती पेन्शनधारकांच्या तक्रारीनंतर कार्यालयाकडून आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर राज्याच्या योगी सरकारने दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा आदेश जारी केलेला आहे. आता या नवीन आदेशानंतर कोणत्याही पेन्शनधारकांची पेन्शन नऊ हजार रुपयापेक्षा कमी होणार नाही, मग तो कोणत्याही वेतन आयोगातून निवृत्त झालेला पेन्शनधारक असेल. आदेशात असे म्हटले आहे की पेन्शनधारक कोणत्याही वेतन आयोगातून निवृत्त झालेला असला तरी त्याचे पेन्शन आता नऊ हजारपेक्षा कमी असणार नाही. चौथ्या, पाचव्या, सहाव्या किंवा सातव्या वेतन आयोगातून निवृत्त झालेल्या निवृत्तीवेतनधारकांचे पेन्शन आता नऊ हजार रुपयापेक्षा कमी नसणार आहे. यासोबतच आदेशात असेही म्हटले आहे की एक एक दोन हजार सोळा ते तेवीस बारा दोन हजार सोळा या कालावधीत सेवानिवृत्त किंवा मृत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन आदेश जारी न केल्यास सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, कोषागारांना कळवण्यात येते, त्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्याची तत्काळ कारवाई करण्यात यावी. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.